जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, पण ती कधी दुसऱ्याच्या ताटाखालचं मांजर होण्यात काहीच अर्थ नाही. आता वाघ होण्याची वेळ आली. वेगळ्या वेगळ्या परंपरेमध्ये अडकलेला ओबीसी स्वतःला ओबीसी म्हणून घ्यायलाच मुळात तयार नाही. जाती जातीमध्ये विद्वेषाचं राजकारण केलं जातंय. त्या टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर दिसण्यासाठी, टीव्हीवर चमकोगिरी करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊन जर भाषा वापरली जात असेल तर याचं नुकसान. पहिल्या दिवसापासून आपली मागणी आहे की जातनिहाय सगळ्यांची जनगणना झाली पाहिजे आणि प्रत्येकाची आकडेवारी. ओबीसींच्या आरक्षणाचं खरं तर संरक्षण झालं पाहिजे, पण जे जे ओबीसी असतील त्यांना त्यांना ओबीसी म्हणून त्या ठिकाणी सन्मान मिळतो का याचा सुद्धा विचार आणि अभ्यास केला पाहिजे. गाव खेड्यातील अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला आणि ओबीसी जागा झाला. ओबीसीच्या हक्काचं आरक्षण हे टिकलं पाहिजे, ओबीसी आरक्षण टिकलं पाहिजे, ओबीसी आरक्षण प्रत्येकाला त्याचा लाभ मिळाला पाहिजे. ओबीसीसाठी राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या त्यांना मिळाल्या पाहिजेत. शासनानं ओबीसींना आर्थिक मदत मिळाली पाहिजे, आर्थिक मदत केली पण पाहिजे. या सगळ्या मागण्यांसाठी जसं ओबीसी आरक्षणाचा तिढा माननीय सर्वोच्च न्यायालयात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या निमित्तानं ऐरणीवर आला, त्या दिवसापासून आजपर्यंत प्रत्येक ओबीसी हा ओबीसी आरक्षणासाठी संघर्ष करतोय. खरं तर 376 जातीचा समूह असणारा ओबीसी, ज्याची लोकसंख्या सगळ्यात जास्त महाराष्ट्रासह देशामध्ये आहे, आणि ज्या ओबीसींनी जर ठरवलं तर या देशाचा प्रधानमंत्री ठरवू शकतात, त्या त्या राज्याचा मुख्यमंत्री ठरवण्याची ताकद ज्या ओबीसी मध्ये आहे, फक्त तो ओबीसी संघटित नाही, वेगळ्या वेगळ्या नेत्यांच्या पाठीमागे पळतो आणि खास करून धर्माच्या वेगळ्या वेगळ्या परंपरेमध्ये अडकलेला ओबीसी स्वतःला ओबीसी म्हणून घ्यायलाच मुळात तयार नाही. आणि जे 18 पगड जाती 12 बलुतेदार जो बहुजन समाज म्हणून ओबीसी मध्ये आहे त्याला त्याचं आरक्षण त्याच्यासाठी आहे आणि त्याच्या मुलाबाळांचं कल्याण झालं पाहिजे, प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, आपल्याला आपला वाटा मिळाला पाहिजे, असा तो कधी घेत नाही. मग ठराविकच नेते, ओबीसी असू द्या, एससी असू द्या, एसटी असू द्या, कुठल्याही प्रवर्गामधलं घ्या, आरक्षण मिळतंय, आरक्षण आहे, परंतु ते आरक्षण आपल्यासाठी आहे म्हणून आपण शिकलं पाहिजे, आपल्या मुलांनी शिकलं पाहिजे, पायावर उभं राहिलं पाहिजे, काहीतरी आयुष्यात केलं पाहिजे आणि भविष्यासाठी चांगला वेध घेतला पाहिजे, हे कळतच नाही. म्हणून आजही झोपडपट्टी आणि स्लम एरियांमध्ये गोरगरिबांच्या घरामध्ये ओबीसी काय आणि इतर समाजाचे काय, आजही उपेक्षिताचं जीवन जगतात, त्या सगळ्यांना एकत्र करण्याची, एकत्र बांधण्याची तयारी आली. आज नागपूरमध्ये जो मोर्चा होतोय, मला असं वाटतं ओबीसीचं आरक्षण रद्द आता केलं जातंय, होतंय की काय, आणि मग मतप्रवाह वेगळे वेगळे. ओबीसींच्या आरक्षणाचे खरं तर संरक्षण झालं पाहिजे, पण जे जे ओबीसी असतील त्यांना त्यांना ओबीसी म्हणून त्या ठिकाणी सन्मान मिळतो का, याचा सुद्धा विचार आणि अभ्यास केला पाहिजे. म्हणून या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करतोय. सर्वांना जय शिवराय. मी संतोष शिंदे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची निर्मिती केली आणि या देशाला जगाच्या इतर देशातल्या त्यांच्या त्यांच्या राज्यघटनेचा अभ्यास करून ज्यावेळेस भारताचं संविधान तयार झालं, या देशाला समर्पित झालं, त्यावेळेस पासून आजपर्यंत गेल्या 75-76 वर्षामध्ये प्रत्येकाला हक्क अधिकार देण्याचं काम केलं. पण दिलेले हक्क अधिकार त्या त्या राज्यकर्त्यांनी त्या त्या वेळेस त्या त्या जात समूहाला ते मिळू दिले नाहीत, वंचित ठेवलं, काहीतरी पाचर मारण्याचं काम केलं. मग राज्यात मिळत असेल तर केंद्रात मिळत नाही, केंद्रात मिळत असेल तर राज्याला तो अधिकार नाही. अशा वेगळ्या वेगळ्या नियमांनी अटींच्या गोंधळामध्ये प्रत्येक समाज हा उपेक्षित राहिला. खरं तर ज्ञानाची गंगा ज्याच्या दारापर्यंत पोचली आणि ज्याने शिक्षण घेतलं, ज्ञानाचा प्रचार प्रसार केला, तो स्वतःच्या पायावर उभं राहिला, परंतु त्यांनी पाठीमागं वळून मात्र समाजाकडे पाहिलं नाही. म्हणून बोटावर मोजण्या एवढ्याच समाजातल्या नेत्यांचा विकास झाला आणि त्यांना कधीच वाटलं नाही आपला जो माग असलेला गोरगरीब समाज आहे त्याचं सुद्धा भलं झालं पाहिजे, कल्याण झालं पाहिजे, कारण तो शहाणा झाला तर माझं दुकान बंद पडेल. ह्या धादांत खोटारड्या हेतून प्रत्येक नेत्याने आपल्या आपल्या समाजाचा त्या ठिकाणी सत्यानाश केलाय. हे मोठा जरी शब्द असला तरी तुम्हाला तो स्वीकारावा लागेल. आज ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असू द्या, एससीचा असू द्या किंवा एसटीचा असू द्या किंवा खुल्या प्रवर्गाचा असू द्या, आत्ताशी कुठं लोक आपल्या आपल्या जात समूहाच्या निमित्तानं, आरक्षणाच्या निमित्तानं एकत्र यायला लागले, इतरांना त्याची भीती वाटायला लागली. खरं तर आम्ही जर एकच सगळ्यांसाठी भारतीय राज्यघटना असेल तर आम्ही म्हणजे दहशतीत जगण्याचं किंवा आपल्यावर आता संकट येणार आहे अशा पद्धतीनं जगण्याची काय गरज आहे. या देशातली न्यायसंस्था सर्वोच्च आहे.
कुणावर अन्याय होईल असं होणार नाही, पण जर झालं तर लोकसंख्येच्या ताकदीच्या जोरावर, आंदोलनाच्या संघर्षाच्या जोरावर आपण आपला हक्क अधिकार अबाधित ठेवू शकतो. फक्त ते हिंमत नेत्यांमध्ये यायला तयार नव्हती, ती आता कुठंतरी आली. आज नेत्यांमध्ये संवाद नाही, तू बडा की मै बडा ह्याच्यामध्ये संघर्ष सुरू आहे. तिथं सर्वसामान्य माणसाची फरफट होते. ओबीसी संख्येनं भरपूर आहे, इतर समाज सुद्धा संख्येनं भरपूर आहे. विश्वास जनतेनं ठेवायचा कुणावर? जो तो मी नेता समाजाचा म्हणून पुढे येतो, मग इकडे तिकडे फिरतो, नेत्यांच्या आश्वासनाला बळी पडतो, कधी भुरळ घातली जाते, कधी त्याला विकत घेतलं जातं, कधी तो समाजाला विकतो आणि गोंधळ तिथंच होतो. जो खरा उपेक्षित समाज आहे तो तुमच्यावर विश्वास ठेवून ज्यावेळेस लढतो, पुढे जाण्याचा किंवा पुढे समाजानं गेलं पाहिजे यासाठी प्रयत्नशील असतो, तोपर्यंत ह्यांनी समाज विकून वेगळ्या वेगळ्या पक्षात तोपर्यंत पक्षांतर केलेलं असतं. आज योग्य वेळ आली. बघा, तिकडे मराठा समाज एकत्रित आला, ओबीसी समाज एकत्रित आला, धनगर समाज एकत्रित आला, एससी पहिलेच एकत्रित आहेत काही अंशी, एसटी एकत्रित आहेत काही अंशी. प्रत्येक कॅटेगरीमध्ये सब कॅटेगरीतल्या किंवा इतर जातीच्या लोकांचं जर तुम्ही कधी विचार केला, प्रत्येक प्रवर्गामध्ये ठराविक एक दोन जाती किंवा ठराविक लोकच त्याचा फायदा घेताना दिसत आहेत. सांगा बरं, तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या शहरात जर ओबीसींचे नेते बाजूला काढायचे म्हटलं तर दोन चारच नेते नेहमी पॉइंट आउट केले जातात. मग ते मराठा समाजाचे सुद्धा दोन चारच, एससीतले दोन चारच, एसटीतले फार रिअर, मुस्लिमांमधले काही, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा समाज आहे आणि यांना सोडून आता दुसऱ्यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, भाकरी बदलली गेली पाहिजे असं कुणालाही वाटत नाही. सध्या राज्यकर्त्यांना काय वाटतं, मला सगळं मिळालं पाहिजे, मी, माझा बाल्या, माझी बाली बाली आणि 10 बाय 10ची खोली. म्हणजे मी जर आमदार असेल तर बायको नगर अध्यक्ष झाली पाहिजे, जर मुलगा नगरसेवक असेल तर त्याच्या बायकोला काहीतरी मिळालं पाहिजे. इतर समाजातल्या इतर लोकांना काही मिळावं ही कुठल्याही प्रस्थापित पोट भरलेल्या नेत्याला वाटत नाही. मला असं वाटतं ज्या ज्या नेत्यांचं आणि कारभाऱ्यांचं पोट भरलंय, खास करून सुरुवात ओबीसीनं जर केली, मला असं वाटतं नवीन चेहरे पुढे आलं पाहिजे, नवीन नेतृत्व पुढे आलं पाहिजे. फक्त अडचण एवढीच आहे, जो नेता म्हणून पुढे येतो किंवा काहीतरी गडबड करून कुणावर तरी चांगलं वाईट बोलून ज्यावेळेस त्याला पुढारपण मिळतं, तो जर फक्त घाणेरड्या पद्धतीनं बोलण्याची, टीका करण्याची किंवा द्वेष भावनेने बोलण्याची जर फक्त इच्छा व्यक्त करत असेल त्याचं काही नुकसान होणार नाही, त्याला माल मिळत राहील, त्याच्या पाठीवर हात ठेवणारे ठेवतील, रसद पुरवतील. पण जो गावगाड्यात खेडोपाड्यात जो खरा ओबीसी समाज बांधव राहतो त्यांना अडचणीत आणण्याचं काम तो करतोय. कारण त्या गावात नंतर हा ओबीसी म्हणून जरी फिरला तरी त्याच्याकडे वाईट नजरेनं पाहिलं जातं. इतकं घाणेरडं राजकारण आज गावखेड्यामध्ये झालेलं आहे. गावखेड्यातली परिस्थिती फार वाईट झाली. आज जाती जातीमध्ये विद्वेषाचं राजकारण केलं जातंय. त्या टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर दिसण्यासाठी, टीव्हीवर चमकोगिरी करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊन जर भाषा वापरली जात असेल तर याचं नुकसान त्या एकट्या व्यक्तीचं आहे का अख्ख्या समूहाचं आहे याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. पण ओबीसी मात्र या निमित्ताने खडबडून जागा झाला, ही सकारात्मक गोष्ट आहे. खरं तर पहिल्या दिवसापासून आपली मागणी आहे की जातनिहाय सगळ्यांची जनगणना झाली पाहिजे आणि प्रत्येकाची आकडेवारी समजली पाहिजे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. पण ती कधी मिळणार, कशी देणार, कोण, आपले हक्क अधिकार आपल्यालाच माहित नसतील तर मग आपण दुसऱ्याच्या ताटाखालचं मांजर होण्यात काहीच अर्थ नाही. आता वाघ होण्याची वेळ आली. म्हणून झाडून ओबीसी जागा झाला असेल तर ओबीसींनी एक गोष्ट मात्र ठरवली पाहिजे की मी दुसऱ्याचा द्वेष करणार नाही. माझा कोणी द्वेष करत असेल किंवा काय करत असेल तर त्याला कायद्याने किंवा समजून सांगणं अपेक्षित आहे आणि ऐकत नसेल दुर्लक्ष करणे. कारण काही गोष्टी ह्या जाणीवपूर्वक प्लान केल्या जात आहेत, काही गोष्टी ह्या समाजामध्ये वाद कालवून, विष कालवून सामाजिक म्हणजे सत्यानाश करण्याचं काही लोकांनी ठरवलंय. आपण मात्र सगळ्यांनी एकत्रित कसं राहता येईल याचा सुद्धा विचार केला पाहिजे. ओबीसी जागा झाला, ओबीसी एकत्र आला म्हणजे इतरांचा द्वेष करणार किंवा होईल असं जर कोणाला वाटत असेल, छातीवर हात ठेवून सांगा बरं. अहो, समूह म्हणून ओबीसीचं सोडा, तुमच्या घरातले किंवा भावकीतले लोक सुद्धा तुमच्या सोबत नसतात. तुम्ही काय समाजाच्या शेंगा झोडताय? सगळं बोलाचा भात आणि बोलाची कडी असते, खरं काही नसतं. पण एकत्र आल्यामुळे जी ताकद निर्माण होते ती फार महत्वाची असते, मजबूत असते. कारण आज समूह म्हणून किंवा एक असुरक्षित वाटतंय म्हणून एकत्र आलं जातंय, काहीच अडचण नाही, एकत्रित आलं पाहिजे. पण येणाऱ्या निवडणुकांमध्ये ज्यांनी आरक्षण संपवलं होतं, ज्यांना आरक्षण संपवायचंय किंवा आरक्षणाच्या निमित्तानं जे एकमेकांमध्ये विष कालवतात, वाद लावतात, त्यांना घरी बसवायचंय, एवढा जरी संकल्प केला तरी खूप झालं. कारण बहुसंख्य असलेला ओबीसी फक्त एक वाक्यता नसल्यामुळं, एकतेच्या सूत्रात बांधला जात नसल्यामुळं त्याचा फक्त यूज अँड थ्रो केला जातोय. आजपर्यंत ज्या ज्या राज्यकर्त्यांनी सत्ता भोगली त्या त्या नेत्यांनी फक्त ओबीसींचा वापर केला, वापरलं, सत्तेत आले, फेकून दिलं, एखाद्या दुसऱ्याला पद दिलं असेल, उपकार केलेले नाहीत. त्याच्यामुळं आता तरी जे जागे झालेत ते आता झोपणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. आणि जे जागे होऊन उठलेले आहेत त्यांनी आता चालण्याचा विचार केला पाहिजे. एकत्र चालले तरच समोरच्याचा माणूस तुमची दखल घेईल. म्हणून चालणाऱ्यांना सुद्धा इतकी गती वाढवली पाहिजे की जिथं पोचायचंय तिथं यश मिळवूनच परत आलं पाहिजे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. ओबीसी जागा झाला म्हणजे महाराष्ट्र जागा झाला, तो देशाला आपोआप जागा करू शकतो, एवढी ताकद आहे, असा माझा एक प्रामाणिक हेतू आणि मत आहे. ते कृपया लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, एवढंच. जय शिवराय.